बुलढाणा विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीतील शिवसेना उबाठा गटाच्या उमेदवार जयश्री शेळके आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आमदार संजय गायकवाड यांच्यात काट्याची टक्कर पाहायला मिळाली. मतमोजणीच्या प्रत्येक फेरीमध्ये कधी संजय गायकवाड तर कधी जयश्री शेळके पुढे असा पाठशिवणीचा खेळ सारखा सुरू होता. अखेर 24व्या फेरीअंती शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार तथा विद्यमान आमदार संजय गायकवाड यांचा 841 मतांनी निसटता विजय झाला आहे. संजय गायकवाड यांच्या विजयानंतर शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी फटाके फोडून जल्लोष साजरा केला. अतिशय अटीतटीच्या झालेल्या या निवडणुकीमध्ये संजय गायकवाड यांना 91,660 तर महाविकास आघाडीच्या उमेदवार जयश्री शेळके यांना 90,819 मते मिळाली. त्यामुळे केवळ 841 मतांनी संजय गायकवाड यांचा निसटता विजय झाला. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार.
भाऊ, दुसऱ्यांदा आपला विजय, काय भावना आहे?
हा विजय मी माझ्या कार्यकर्त्यांच्या कष्टाला, त्याच्या श्रमाला मी समर्पित करीत आहे, कारण कार्यकर्त्यांच्या बळावरच हा विजय या ठिकाणी झालेला आहे. आणि मी एकट्याने ही लढाई या ठिकाणी लढली. आमच्या मित्रपक्षाकडे काही ठिकाणी फार काही मदत आम्हाला झाली नाही. राष्ट्रवादीचे नेते पण काही माझ्या फार सोबत नव्हते, परंतु कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं आणि पैशाचा इतका प्रचंड भडीमार समोरच्या पार्टीकडनं झाला आणि त्याच्यामुळे ही काट्याची टक्कर या ठिकाणी झाली. नाहीतर मी एवढी प्रचंड कामं केली की ॲम्ब्युलन्स पासून अंतिम संस्काराच्या कार्यापासून सगळे इतकं मी विकास या शहराचा केला. पण दुर्दैवानं समजा हा निकाल थोड्या थोडक्यात हुकला असता तर बुलढाणा शहराचा सत्यानाश झाला असता, कारण राज्यात पण सरकार नाही आणि इकडे पण आमदार जर वेगळा आला असता तर ही सगळी प्रोजेक्ट बंद पडली असती. आणि त्याच्यामुळे काहीशा फरकाने काय होईना, शेवटी विजय विजय महत्वाचा आहे. एका मताने विजय असला काय, लाखाने असला काय, शेवटी विजय जो जिंकला तो सिकंदर असतो. त्याच्यामुळे हा विजय मी माझ्या कार्यकर्त्यांना समर्पित करीत आहे.
भाऊ, राज्यामध्ये संपूर्णपणे महायुतीची सत्ता येताना दिसतंय असं चित्र आहे.
आता आपण आम्हाला नेहमी विचारायचं, आम्ही तुम्हाला 200 प्लस सांगायचो, पण तुम्ही विश्वास ठेवत नव्हते. कट टू कट सगळं सांगायचे की एवढ्या जागा येतील, पण आज एकनाथ शिंदे साहेबांचं, देवेंद्रजीच्या कामामुळे आणि अजितदादांच्या प्लॅनिंगमुळे आज आपण 200च्या पुढे राज्यामध्ये सरकार च्या आमदार हे या ठिकाणी येताना दिसून येत आहेत आणि भक्कम सरकार येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपल्याला सगळ्या लोकांना बघायला मिळेल.
मतदारांना काय सांगणार?
मतदारांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. काही अंशी आपण चुकलात जरी असाल तर भविष्यात ही चूक होऊ देऊ नका. आपल्याला आपल्या विभागाचा विकास त्या ठिकाणी करायचा आहे. आज थोडी जरी चूक तुमच्याकडे झाली असती तर आपल्या बुलढाण्याचा वाटोळा झाला असता.
महायुतीला स्पष्ट बहुमत मिळताना दिसतंय. मुख्यमंत्री कोणाचा असेल, काय दावा आहे मुख्यमंत्री पदावर तुमचा?
आमची अपेक्षा मागणी हीच आहे की हे जो काही विजय मिळाला हे एकनाथ शिंदे साहेबांचंच व्हिजन आहे. त्यांच्या या सगळ्या कामामुळेच हा महाराष्ट्रामध्ये झालेला इफेक्ट आहे. आणि आजही आमची हीच अपेक्षा आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच झाले पाहिजे. भलाही देवेंद्रजींनी पण चांगलं संपादन केलं, त्याबद्दल दुमत नाही, परंतु शेवटी माणसाच्या काळजामध्ये एकनाथ शिंदेचं नाव कोरलेलं आहे.
भाऊ, लाडक्या बहिणींनी सरकार तारलं असं वाटतंय?
प्रचंड प्रमाणात लाडक्या बहिणींचे धन्यवाद की त्यांनी लाडक्या भावांचं सरकार तारलं, त्यांना मनापासून त्यांना पण अभिनंदन.
महाविकास आघाडीकडून आमदारांची पळवापळवी होऊ नये म्हणून स्पेशल विमानांची व्यवस्था करण्यात आली होती. कसं पाहताय?
काय काय करत पळापळीचे कशा करता पळवणार आहे? यांनी 50 आमदार विरोधी पक्षात निवडून आले, 50 वर काय करणार आहेत ते? अरे त्यांना उलट त्यांनी आता त्यांचे सांभाळले पाहिजे, ते किती शिल्लक राहतात तर.
भाऊ, काय वाटतं, येतील वाटतं, सत्तेत सहभागी होतील का आमदार महाविकास आघाडीचे?
काय पण ज्याला विकास करायचा असतो त्याला सत्तेशिवाय पर्याय नसतो. त्याच्यामुळे आता इनमिन उबाठाचे जे येताना दिसतात ते आहे आणि सन्माननीय पवार साहेबांचे. आता ते काय दादा काय चमत्कार करताना आमचे साहेब पुढे काय चमत्कार करतात याच्यावर डिपेंड आहे.
भाऊ, आता तुमचे जे मित्र आहेत मेहकरचे डॉक्टर संजय रायमुलकर पराभवाच्या छायेत आहेत.
तो दुर्दैवी निर्णय येईल असं मला वाटते आणि तिथेही काम नाही तर पैसा जिंकतो, पैसा जिंकताना दिसून आलेला आहे.